जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा प्रखरपणे चालवावा. ओबीसी आणि मराठा या दोन समाजामध्ये सरकार तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी जरांगे पाटील यांना दिलेला अध्यादेश अर्धवट दिलेला अध्यादेश परिपूर्ण नाही. जरांगे पाटील यांना मुंबईत येण्यापासून थांबवण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी फसवणूक केली आहे. ओबीसी आणि मराठा समाजाने सरकारपासून सावध राहायला पाहिजे. भुजबळ जी भूमिका घेत आहेत त्यामागे षडयंत्र आहे. भुजबळ सुद्धा थोड्या दिवसांमध्ये ajit pawar गटातून दूर होणार आहेत. छगन भुजबळ कदाचित स्वतंत्र पक्ष देखील स्थापन करू शकतील. शिंदे गट आणि ajit pawar गट एकत्र नांदणे शक्य नाही. इंडिया आघाडी बैठक. प्रकाश आंबेडकरांची इंडिया आघाडीमध्ये सहभागी होणे हे सर्वांना आवडेल. प्रकाश आंबेडकर यांनी या बैठकीला येऊन आपलं म्हणणं मांडावं. माकडाच्या हातात कोलीत अशी एक म्हण आहे, तसंच झालं आहे. नारायण राणे हा अतृप्त असलेला आत्मा आहे. ज्याच्या घरात यायचं जायचं, त्याचं ओरबडून खायचं आणि ढेकर द्यायला दुसऱ्याच्या घरात जायचं. नारायण राणे यांना रिफायनरीच्या दलालांची काळजी आहे. नारायण राणे यांना माझं आव्हान, हिंमत असेल तर जोपर्यंत केंद्रीय मंत्री आहात तोपर्यंत बारसूमध्ये येऊन दाखवा. लोकांसमोर बोलते व्हा, बेडूक घोषणा करू नका. घोषणा करण्याचे दिवस आता संपले आहेत. राहिले दिवस आनंदाने उपभोगाने राजकीय संन्यास घ्या. काय बोलतात ते बघूया. दिल्लीतून लाथ मारायची वेळ आली की यांचा मराठी बाणा काय म्हणतो ते पाहू. uddhav thackeray यांनी एकदाची भूमिका घेतली, त्याची भूमिका म्हणजे भीष्म प्रतिज्ञा. बिहार पॅटर्न राज्यात राबवला जाणार नाही. नितीश कुमार यांच्यासारखी नौटंकी uddhav thackeray करणार नाहीत. राजकीय दुश्मन तो दुश्मनच. आघाडीचे समन्वयक म्हणून नियुक्त केले नाही म्हणून नितीश कुमार यांनी हा निर्णय घेतला आहे. बिहार पॅटर्न सक्रिय करण्यासाठी राज्यात राजकीय माकडचाळे.
नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न केवळ मराठवाड्यापुरता नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी सर्वच मराठा समाजाची आहे आणि ती ते आरक्षण देत असताना इतर कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता किंबहुना ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणामध्ये कुठेही कमी न होता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे, हे संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाची मागणी आहे. ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाचा लढा मॅन करू नये, तो प्रखरपणे चालवावा, तर नि तरच मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळेल, अन्यथा मिळणार नाही. खरं म्हणजे ओबीसी आणि मराठा ह्या दोन समाजामध्ये जाणून बुजून दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न हे सध्याचे राज्यकर्ते करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा जरांगे पाटीलना जो जी आर दिलेला आहे, अध्यादेश दिलेला आहे, तो सुद्धा अर्धवट आहे, तो सुद्धा परिपूर्ण नाही. केवळ आणि केवळ मुंबई म मुंबईमध्ये येण्यापासून थांबवण्यासाठी जरांगे पाटील यांची फसवणूक केलेली आहे असा संपूर्ण मराठा समाजाचं आरक म्हणणं आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने ओबीसीला सुद्धा नाराज होण्याचं कारण नाही. ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये कोणताही विसंवाद असता कामा नये, भांडण असता कामा नये. दोन्ही सख्खे भाऊ आहेत, एकत्रित नांदले पाहिजे. पण या दोघांमध्ये वाद निर्माण करण्याचा जे प्रयत्न करतात राज्यकर्ते, त्यांच्यापासून या दोन्ही समाजांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. नक्कीच षडयंत्र असणार, कारण भुजबळसुद्धा येत्या काही दिवसामध्ये ajit pawar गटातून दूर होणार आणि कदाचित स्वतःचा पक्षसुद्धा स्थापन करतील. शिंदे गट किंवा ajit pawar गट हे एकत्र नांदणं कदापि शक्य नाही आहे. काही दिवसामध्ये दोन्ही पक्षाचे छकले होतील आणि त्यांचं अस्तित्व संपेल. इंडिया आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठका सातत्याने चालू आहेत आणि इंडिया आघाडीने माननीय प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा इंडिया आघाडीमध्ये सन्मानाने यावं अशा पद्धतीचं लेखी निवेदनसुद्धा त्यांना पाठवलेलं आहे. तीस तारखेला पुढची बैठक आहे उद्याच, आणि नक्कीच आम्हाला प्रकाश आंबेडकर यांचं इंडिया आघाडीमध्ये सहभागी होणं हे संपूर्ण महाराष्ट्राला ते आवडेल आणि त्या अनुषंगाने आंबेडकर साहेबांनी इंडिया आघाडीमध्ये येऊन आपलं म्हणणं मांडावं अशी आमची सर्वांची त्यांना विनंती आहे. हो, ते आपल्या मराठीमध्ये म्हण आहे ना, माकडाच्या हातात कोलीत देणं, तसंच झालेलं आहे. आम्हा ज्यांनी शिवसेना निर्माण केली त्याच ठाकरे कुटुंबियांना आता नार्वेकर सांगायला लागले की शिवसेना तुमची नाही. अरे अख्खं जग जाणतंय, इतिहासकार जाणतायत, अभ्यासकार जाणतायत आणि तिथे महाविद्वान नार्वेकर म्हणतायत की शिंदे यांची शिवसेना. अशा या बेअकली लोकांकडे जर ह्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी देत असतील तर ते ह्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं ते दुर्दैव आहे. नारायण राणे हा अतृप्त असलेला आत्मा आहे. खा ज्याच्या घरात जायचं ते ओरबाडून खायचं आणि शेवटी ढेकर जायला ढेकर द्यायला दुसऱ्याच्या घरात जायचं, खाल्ल्या ताटामध्ये घाण करायची असली अवलाद म्हणजे नारायण राणे. त्यामुळे आजसुद्धा मला दुसरं आणखी सांगायचं आहे की आता नारायण राणेंना रिफायनरीच्या दलालांची काळजी पडलेली आहे. पुन्हा एकदा रत्नागिरीतच रिफायनरी होणार हे काल त्यांनी सांगितलं, आज माझ्या वाचनात आणलेलं आहे. माझं आव्हान आहे नारायण राणेंना, हिंमत असेल हिंमत असेल तर जोपर्यंत केंद्रीय मंत्री आहात ना तोपर्यंत त्या रिफा बारसूच्या परिसरामध्ये तुम्ही येऊन दाखवा.
रिफायनरी तुम्हाला कोकणच्या हितासाठी हवी की गुजराती मारवाड्यांच्या मारवाडी दलालांच्या हितासाठी हवी, ते एकदा तुम्ही त्या लोकांना सांगा, लोकांच्या समोर बोलतं व्हा. केवळ आणि केवळ पत्रकार परिषदेतून रिफायनरी मी करणारच अशा पोकळ बेडूक घोषणा करण्याचे आता दिवस संपलेले आहेत. आता काय राहिलेले दिवस आहेत ते आनंदाने उपभोगा. त्यानंतर राजकीय संन्यास नारायण राणेंनी घेतलेला बरा पडेल. काय बोलतात ते बघूया ना. उद्या दिल्लीवरून लात मारायची वेळ आली तर नेमकं ह्यांचा मराठी मराठा बाणा किती टिकतोय तो बघू. हे कदापि होणार नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी एकदा जी भूमिका घेतली ही भूमिका म्हणजे त्यांची भीष्म प्रतिज्ञाच असते. नितीश कुमारांसारखी नौटंकी उद्धवजी ह्या महाराष्ट्रामध्ये कदापि करणार नाहीत. जो राजकीय दुश्मन तो दुश्मनच. पण नितीश कुमारांनी काल परवापर्यंत ना इंडिया आघाडीच्या आम्ही प्रमुख मान्यवरांमध्ये त्यांची विचारणा केली जात होती, परंतु कदाचित त्यांना पंतप्रधानांची स्वप्न पडली आणि त्यावेळेला आघाडीचा समन्वयक म्हणून त्यांना नियुक्त केलं गेलं नाही आणि म्हणून केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबियांच्या स्वार्थासाठी नितीश कुमारांनी इंडिया आघाडीशी द्रोह केला आणि त्यांनी भारत ते भाजपवासी झालेले आहेत. सक्रिय जे असतात त्यांचे माकडचाळे स्वतःच्या स्वार्थासाठी चालतात. आता परवाच्या दिवशी सुद्धा मनोज जरांगेंना पेढा भरवत भरव भरवल्यानंतर या एकनाथ शिंदेनी दुसऱ्या एका नौटंकी करणाऱ्या त्यांच्या एका कार्यकर्त्याला पेढा भरवला. म्हणजे केवळ आणि केवळ मनोज जरांगेंची फसवणूक करणाऱ्यांना पेढा बनव भरवणारे सरकार आज भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर कोणी असेल त्यांचा स्वप्नभंग नव्हे, त्यांच्या आयुष्यात शक्य होणार नाही या महाराष्ट्रामधले शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका बदलायला.